तर लोक तुमच्या पाठीमागे येतात आणि तुम्हाला निवडून देतात. मला आठवत आहे की दोन हजार चोवीसला तसं बघितलं तर आम्हाला महायुतीला सतरा जागा मिळाल्या, एकतीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या खासदारकीच्या वेळेस. मुख्यमंत्री एकनाथराव होते, मी आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होतो, परंतु एकनाथराव आणि आम्ही दोघंही बसलो तिघही आणि एकनाथरावांनी सांगितलं ठीक आहे, आता लोकसभा झाली आहे, आपण आता पुन्हा कामाला जोमाने लागूया, चांगल्या चांगल्या योजना या राज्याच्या करता त्या ठिकाणी देऊया. आणि तशा पद्धतीनं आम्ही एकजुटीनं कामाला लागलो आणि कामाला लागल्यानंतर काय चित्र महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं हे आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये आपला कामाचा माणूस ही टॅगलाईन घेऊन अण्णांनी कामाला सुरुवात केली. त्यांचा प्रचार असतो आपला कामाचा माणूस, ते घरोघरी पोचलेले आहेत. त्यांनी आपला कामाचा माणूस टॅगलाईन इतकी घरोघरी पोचवली की दोन हजार चौदा मध्ये ते माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार मतांनी पराभूत झाले. गौतम चाबुकस्वार आमचाच एक सहकारी, त्यांनी त्याला पराभूत केलं आणि दोन हजार एकोणीसला अण्णा मात्र सतरा हजार मतांनी निवडून आले. अध्यक्ष महोदय, त्याचाही एक किस्सा मला आठवतोय, मला तो सांगावासा वाटतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीला पक्षाने अण्णाला उमेदवारी नाकारली. त्या शिलवंत का कुणाला तरी उमेदवार, सुलक्षणा शिलवंत, त्यांना उमेदवारी दिली. मी गप्प बसलो. प्रांताध्यक्ष जयंतराव होते, जयंतराव म्हणलं अण्णाला कशाला कापलं, त्याला द्या राव. ते म्हणले दादा सगळेच काही माझ्या संमतीनं होत नाही. बरं म्हणलं, हरकत नाही. त्याच्यानंतर एबी फॉर्म, माझा मतदारसंघ मोठा असल्यामुळं जिल्हा, मी पक्षाचा एक कार्यकर्ता होतो, परंतु जयंतरावांनी मला एबी फॉर्म एक दोन जास्त दिले. अध्यक्ष महोदय, मी रात्री बाराला निघालो, अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं दोन वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं हे ओके हा एबी फॉर्म, आणि उद्या अकराला पहिला जा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक. अण्णा म्हणलं असं, अहो ते जाहीर तर शिलवंतला झालं, तुला काय करायचंय बाकीचा, तू फॉर्म भर. फॉर्म भरायला लावला, तो दोन वाजता का अडीच वाजता माझी वाट बघत होता तिथं. मी गुपचूप त्याच्याकडे फॉर्म दिला. जयंतरावला म्हणलं जयंतराव जरा वेगळं केलंय, फक्त तुमची संमती द्या. काय केलं असेल तर ते आहे संमती, पण माझं नाव सांगू नका. बरं नाही म्हणलं सांगत. त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय त्याला उमेदवारी दिली. ती सुलक्षणा गेली सव्वा अकराला. ते म्हणले राष्ट्रवादीचा फॉर्म आला, तुझा कसा राष्ट्रवादीचा फॉर्म? तिचा फॉर्म नाही काही नाही. आणि अण्णा त्या निवडणुकीत सतरा हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून आला. आणि अध्यक्ष महोदय, मला सभागृहाला सांगायचं, विशेषतः राष्ट्रवादीच्यांना, तुमच्या मागच्या बसले त्यांना, की त्यावेळेस अण्णांनी माझं ऐकलं, राष्ट्रवादीचा एबी फॉर्म भरला म्हणून त्या ठिकाणी बरं झालं. त्यावेळेस आमदार आज विधानसभेचा अध्यक्ष तो होतोय. राजकारणात माझं ऐकलं तर कुणाचं किती भलं होतं ते बघा. हे आता बऱ्याच जणांच्या लक्षात आलं असेल. सन्माननीय विश्वजीत, सन्माननीय अमितजी, आपण नेहमी चर्चा करतो, यातला यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु अण्णा बद्दल सांगायच्या अनेक गोष्टी आहेत. अध्यक्ष वेळ पण झालेला आहे, परंतु एक गोष्ट मी आज जरूर सभागृहाला सांगेन. करोनाचा काळ होता, आम्ही सगळेजण काम करत होतो आणि करोनाच्या काळामध्ये आमदारांना आम्ही आवाहन केलेलं होतं की तुम्ही पण करोनाची लस ही लवकर काही पुढे आलेली नव्हती आणि नागरिकांना लस तर द्यायची होती. आणि त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेतनं म्हणजे त्याचा आमदार स्थानिक विकास निधीतनं अण्णांनी त्यावेळेस पंचवीस लाख रुपये हे ताबडतोब दिले आणि कलेक्टरला सांगितलं पहिली पंचवीस लाख रुपये घ्या माझे आणि माझ्या झोपडपट्टीमध्ये लसीकरणाचं काम त्या ठिकाणी सुरू करा. आणि मी त्यावेळेस नियोजन खात्याचा मंत्री होतो, मी पण विशेष बाब म्हणून त्याला मान्यता दिली. इव्हन आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये पण वाय सी एम रुग्णालयामध्ये सिटी स्कॅन बसवण्याच्या करता आमदार निधीतनं त्यांनी सव्वा कोटी रुपये त्या ठिकाणी सिटी स्कॅनला दिलेले होते. लोकप्रतिनिधींनी ही गोष्ट लक्षात ठेवा की अशा काही गोष्टी असतात की आपल्याला मिळालेला निधी कशा पद्धतीनं तो सत्कारणी लावता येईल. सभागृहातल्या अनेक सदस्यांना अण्णांच्या बद्दल बोलायचं आहे जी मला जाणीव आहे, त्यांना शुभेच्छा द्यायच्या, त्यामुळे मी अधिक न बोलता माझ्या प्रत्येक पिंपरी चिंचवडवासियांना आनंद देणारा आजचा हा पदग्रहण सोहळा आहे. पिंपरी चिंचवड शहराचा आमदार, कर्तव्य दक्ष लोकप्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, माझे सहकारी सन्माननीय अण्णा बनसोडे यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये उपाध्यक्षपदाची सूत्र आज स्वीकारलेली आहेत. मी त्यांच्या ह्या नवीन इनिंगला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या अभिनंदनाच्या ठरावाच्या करता चर्चेची संधी आपण दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय आपले पण आभार मानतो. परंतु अध्यक्ष महोदय, मला आपल्या मार्फत आपल्या मार्फत उपाध्यक्षांना सांगायचं, इथं सभागृह ज्यावेळेस सुरू होतं त्याच्या आधी पाच दहा मिनिटं येऊन थांबावं लागतं आणि सभागृह संपेपर्यंत थांबावं लागतं. आता काही बदल आपल्याला करावे लागतील, थोडं बहुत आता जशी जबाबदारी वाढती त्या जबाबदारीचं आपण मान सन्मान निश्चितपणे ठेवाल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. पण मी पुन्हा एकदा नवनिर्वाचित उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांना विधानसभेमध्ये पाठवणाऱ्या तमाम तिथल्या मतदार बंधू भगिनींचं आणि माझ्या समस्त पिंपरी चिंचवडकरांचं देखील मी अभिनंदन करतो. तसंच पुन्हा एकदा विरोधी पक्षाच्या पण सन्माननीय सर्व सदस्यांना धन्यवाद देतो की ही निवडणूक बिनविरोध होण्याच्या करता त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.